नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. 29 व 30 जून 2024 रोजी श्री मरगुबाई मंदिर प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या शुभ हस्ते धार्मिक विधी सोहळा संपन्न होणार आहे. नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत बेडगगावचे ग्रामदैवत श्री मरगुबाई देवी मंदिर बांधकाम व सुशोभीकरण करण्यासाठी 2 कोटी 25 लाख इतका निधी मंजूर झाला असून मंदिर परिसर सुशोभीकरण, स्वागत कमानी, भक्तनिवास, मंदिरासमोर सभामंडप, पेव्हिंग ब्लॉक, मंदिराकडे येणारा प्रमुख डांबरीकरण करणे, RO system, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कामाचे उद्घाटन सोहळा. या कामांचे उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता नवीन श्री मरगुबाई मूर्ती शोभायात्रा नगर परिक्रमा कार्यक्रम संपन्न होणार आहे. रविवार दिनांक 30 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता मूर्ती प्राणप्रतिष्ठापना नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या शुभ हस्ते धार्मिक विधी संपन्न होणार आहे व सकाळी 10 वाजता कलशारोहण श्री विठ्ठल स्वामी महाराज, श्री जयराम स्वामी मठ वडगाव यांच्या हस्ते संपन्न होत आहे. तसेच सायंकाळी 7 वाजता हरिभक्त परायण कुमारी शीतलताई साबळे महाराज यांचा कीर्तन सोहळा कार्यक्रम आयोजित केला आहे.